अडकोनेव नांदेड CM24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण लोहा तालुक्यातील vadepuri भागातील माता रत्नेश्वरी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रत्नेश्वरी या ठिकाणी आणि ghatsthapana होते आणि त्यानिमित्त नांदेड जिल्हाच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून नाही तर राज्यातून देखील या ठिकाणी भाविक मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत श्री साहेबराव श्रीरामजी झांबरे, सचिव श्री ratneshwarimata ट्रस्ट हे आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी 9 दिवसीय तो या ठिकाणी ghatsthapana आहे, त्यानंतर 9 दिवसीय या ठिकाणी भाविक येतात, तर याविषयी काय सांगणार, भाविकाला कशा प्रकारे या ठिकाणी आयोजन आहे?
या ठिकाणी आज 2024चा नवरात्र महोत्सव सुरुवात झालेला आहे. या ठिकाणी घटस्थापनेने या महोत्सवाची आम्ही सुरुवात करतो. यावर्षीची ghatsthapana आमच्या रत्नेश्वरी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजीराव दळवे साहेब, सदाशिवरावजी आंबोरे साहेब विश्वस्त यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेली आहे आणि याचपासून यात्रेला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आमच्या मंडळातर्फे दररोज हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, गोंधळ, भजन असे विविध असे कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा साजरे केले जातात. तसेच वेगवेगळे रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर या सगळ्या सुविधा सुद्धा मिळाव्यात म्हणून ते सुद्धा आम्ही आयोजन या ठिकाणी करतो. सांस्कृतिक कार्यक्रमाचे जन प्रबोधनासाठी या ठिकाणी आम्ही आयोजित करत असतो. आलेल्या भाविक भक्तासाठी व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी आम्ही रांगेची व्यवस्थापना चांगली केलेली आहे आणि व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी पुरेशा प्रमाणात आमच्याकडे पोलीस बंदोबस्त आणि आमचे स्वयंसेवक बंदोबस्त असतो. कुणालाही कुठलीही त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता या ठिकाणी घेत असतो. आलेल्या भाविक भक्तासाठी महाप्रसादाची सुद्धा आमच्याकडे सोय असते. सगळ्या आलेल्या कर्मचाऱ्यासाठी, स्वयंसेवकासाठी सुद्धा या ठिकाणी जेवण, नाश्ता पाण्यासहित आमची सोय असते या ठिकाणी आणि ही यात्रा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साजरी होत असते. आमचं हे रत्नेश्वरी मंदिर ट्रस्ट क वर्गामध्ये होतं आजपर्यंत. गेल्या वर्षी ब वर्ग मिळालेला आहे त्याला आणि ब वर्गामधून या वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचं जवळपास 5 कोटीचं निधीसुद्धा विकास निधी या ठिकाणी मिळालेला आहे आणि विकास कामं या ठिकाणी सुरू झालेली आहेत. त्याच्यामध्ये मोठमोठे भक्तनिवास, पुन्हा ध्यान साधना मंदिर, मोठा सांस्कृतिक हॉल, Solar system, water purifier system, संडास बाथरूमच्या व्यवस्था सगळं महिला पुरुषासाठी, प्युअर ब्लॉकची सोय, अशा विविध अशा विकास कामाला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी याच्या पुढं यात्रेकरू जे भक्त येतात त्यांच्यासाठी जास्तीत जास्त सुविधा काय मिळतील याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आजपर्यंतही चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उत्साहामध्ये हा साजरा होत आहे आमचा नवरात्र महोत्सव. आणि यात्रेकरूची सुद्धा किंवा भक्ताची सुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो.
यावर्षी दरवर्षीपेक्षा यावर्षी काही विशेष आयोजन आहे का?
यावर्षीचं विशेष आयोजन म्हणजे डॉक्टर्स वेगवेगळे नांदेड शहरामधले या ठिकाणी आलेले आहेत आणि वेगवेगळ्या आजारावर ते या ठिकाणी निदान शिबिर ठेवलेलं आहे त्यांनी.
निदान शिबिर.
एक दिवस दर 2 दिवसानंतर एक दिवस आड पुन्हा आणखी 2 दिवस असं नांदेडमधील प्रसिद्ध असे वेगवेगळे डॉक्टर्स या ठिकाणी भेट देणार आहेत यावर्षी. आणि रोगी कोणी असेल किंवा जसे की आरोग्य तपासणी असेल ते फ्री मुक्त फुकटमध्ये या ठिकाणी होणार आहे.
नवरात्र महोत्सव 2024 निमित्त या ठिकाणी आपण सचिव साहेबराव श्रीरामजी झांबरे यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. सर, माझा दुसरा प्रश्न असा होता की या ठिकाणी आपण ही बातमी जी पाहत आहेत ते नांदेड जिल्हा तर ह्या माता रत्नेश्वरीला ओळखूनच आहे, त्यानंतर सर्व माहिती माहीत आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, परंतु जे बाहेर राज्यातील असतील जे की आपली बातमी पाहत आहेत त्यांना माता रत्नेश्वरीचं माझ्या मते तेवढं महत्त्व माहीत नसावं, तेव्हा एक 2 मिनिटांमध्ये सांगा की नेमकं काय आहे.
माता रत्नेश्वरीचं महत्त्व माहीत नाही असा नांदेड जिल्ह्यामध्येच काय, नांदेड जिल्ह्याच्या भोवतालचे जिल्हे आंध्र, तामिळनाडू, आपलं कर्नाटक, तेलंगणा ह्या सगळ्या राज्यातून लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. देवीचं जागृत असं देवस्थान आहे आणि ते भक्ताच्या नवसाला पावणारी अशी देवी म्हणून ही प्रसिद्ध अशी देवी आहे. सर्व भक्ताला या देवीचं ज्ञान आहे, देवीची माहिती आहे, त्यामुळं फारसं मी काही वेगळं सांगणं काही फार उचित वाटत नाही.
ओके, आता पुढचं घेतो. हो, या ठिकाणी CM news साठी, या ठिकाणी संजय कुमारजी Gaikwad, संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
CM न्यूजसाठी धन्यवाद.
त्यामध्ये मिक्सिंग करता येते. लय गरमी व्हायली.